काय करते मी तुला काय सांगितलं होतं मला भेटू नको तरी तू का आला तुल एक तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का रे तु? तुला जर माझं लग्न ठरलंय माझा पुढच्या आठवड्यात साखरपुडा आहे तू निसता निसता काय माझ्या मागे येतो मूर्ख बीर काही तू तुला एकदाच सांगितलेल्या गोष्टी कळतच नाहीत का आणि तुला लव्या सांगितलंय मला लग्न करून तुझ्याबरोबर त्या खेड्यात नाही राहायचं मला सिटीत राहायचंय सिटीत कसं छान वाटतं तुला सांगितलेलं समजतच नाही पारच कळत नाही ना बरं झालं मी तुला सोडलं ते तिंदा तिंदा आपलं तेच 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 तेच, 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 तेच ए, ते सांगायचं जरा तरी सुद्धा काय तर तुला वाटलं आता पण तू आहे पशी ती विचारायला मग तू आलास कशाला तेवढ्यासाठीच आलाय मला विचारायला मी सांगाय आलोय मग पण तुला काही गरज नाही तुझी आता म्हणजे तुझी गरज नाही मी पण पूरगी बघितली तुला पूरगी बघितली पण तुझ्यापेक्षा भारी बघायची दाखव तक, का तू अरे तुझीच नजर लागेल माझ्या नवऱ्याला लागला तू सांगायला माहिती लागणार आहे पारा नव्हतं निडबोला तू हाडकुळी कुडकुळी तू तिथे पूर गे असे तुझ्यापेक्षा भारी तुझ्यापेक्षा भारी हडकुड नाही तू भारी तोंड बघ तुझं तुला मीच भेटले होते तेच तुझा भेटली कुठं भेटली तू अरे तीन वेळा तर नाही म्हणली तिने नाही म्हणले तरी तू आलास नाही बॉम्बला तुझ्यापेक्षा भारी क्वालिटी एकदम क्वालिटी अशी अरे माझ्यासारखीच भेटायला क्वालिटी लागते तुझी का का क्वालिटी तुझ्याकडे बघून आरती कुत्र सुद्धा येत नव्हतं पण मला वाटायचं चला जाऊ द्या हिच्याकडे कोण बघा ना कुत्र्याचे पण डेंजर चॉईस आहे तुझी सांगतोय कुत्र सुद्धा येत नव्हतं पण मला वाटायचं क्यू यायची तुझ्या क्यू कोणी सुद्धा जायला लागला सांगायला तोंड बघितलं कधी हरशर तोंड बघितलं म्हणजे गावाने वाढलेला आहे अर्थ तरी बराची गेंड्यापेक्षा तरी बरा काय येतंय सांगते काय नुसतं राहतय तुला काय तुला एक दिवशी कळणार आहे तू कसा आहे तुला काय करायचं का का ते पुण्यात राहणार कुठं राहू तुला काय करायचं तू तुझ्या खेड्यात तू राह तिथं अरे इथं खेड्यातच भारी तुला तुला कधी आयुष्यात नाही तू कर दारापुढे लग्न कर करू या शेजारच्या मंगल कार्यात लग्न आहे ती पण तुझ्या दिवशी जास्त माणस येतात का माझ्या नाही तुला माहिती का माझं जे मंगल कार्यालयात साखरपुडा आहे त्याचं भाडं किती आहे दीड लाख रुपये नुसतं भाड आहे तेवढं एवढं गरीबाचं लग्न होत तेवढंच गरीब गरीबाचं लग्न होत माझं नाही सांगत गरीबाचं सांगतोय अरे तू भी गरीब आहेस अरे तो असं आस... लागला अरे तू तू इति असं नाही का तुला वाटत असेल की हे हो कसं आहे मंगल कराल लग्न तू तु दिसन तुला पण तू तु आहे ते दिवशी माझे लग्न चे तिद दिसन दिसन नाही आहे बुकिंग केलेलं तारीख दाखू आरे, दाखू तुम्ही तुमच्या सारखं स्टँडर्ड कसं असतं तुम्ही लग्न साखरपुडा हळद सगळं एकदम उरकावता काय तसं नसतं आम्ही स्टेप बाय स्टेप एन्जॉय करत असतो माझा साखरपुडा हळद सगळं वेगवेगळे दिवशी आम्हाला आम्हाला पैसे द्या पैसा पैसाच म्हणतो पैसाच म्हणतो तुम्ही आज मला जपाल तर उद्या मी तुम्हाला जपल असं असतं तुला, तुला... <laughs> काय कळणार आहे तुला काय त्यातलं काही नॉलेजच नाही अरे नशीब मी लवकर तुला सोडलं नाही तर तुझ्या बरोबर लग्न नाही सोडलं न्यायला जायचं का म्हणशील नाही नाही इथं इथं बचत कर तिथं तिथं बचत कर असं मला सोडलं मी सोडलं मी मी सोडलं तुला उगाच तीन वेळा माझं असं लग्न ठरून द्या वाटत होतं तेव्हा मला तेव्हा वाटत होतं तेव्हा माझी चॉईस भंगार होती आता भारी झाली आता तुला दाखव दाखव काय मला बघायचंच नाही ते फोटो अरे जाणार आहे तू जाणार म्हणून तू बघणार काय जाणार आहे काय गरज आहे जाळायची काय तिच्यात असं तुझ्यात असं जाळण्याजोग काय म्हणजे अरे तुझ्यापेक्षा तरी भारीचे सांगतोय ना तू पण चल अरे अरे शेमडी नीट बोला वाकड्यात बिकड्यात जायचं नाही मी एक शब्द सुद्धा आधी बोट पण लाकडी म तू टकला पण तुला पण असा कापून टाकेन डायरेक्ट नीट बोला नीट नीटले झालं तुझं काय नीट बोल काय नीट बोल झापट नाही एक मी भी देईन ठेवून शेंबडे चल निघ इकडून निघ आला कशाला इकडे चल निघ